नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चरिस्ट जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पाण्याचे परीक्षण कसे करावे. पाणी शुद्ध आहे की नाही हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे आणि ते कसे तपासायचे हे आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पाण्याचे परीक्षण का आवश्यक आहे? शुद्ध पाणी आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. प्रदूषित पाण्यामुळे पोटाचे विकार, त्वचेशी संबंधित समस्या आणि इतर आरोग्याचे धोके निर्माण होऊ शकतात. म्हणूनच पाणी परीक्षण महत्त्वाचे आहे. पाणी परीक्षण करण्यासाठी साहित्य. पाणी परीक्षणासाठी तुम्हाला TDS meter मोजण्यासाठी, pH चाचण्या पट्ट्यासाठी, पातळी तपासण्यासाठी पाणी परीक्षण किट, ज्यात हार्डनेस, क्लोरीन इत्यादी तपासता येते. हे साहित्य तुम्ही ऑनलाईन किंवा जवळच्या दुकानातून सहज खरेदी करू शकता. TDS मोजण्याची पद्धत. सर्वप्रथम TDS meter घ्या आणि त्याला पाण्यात बुडवा. मीटरवरील रीडिंग वाचा. TDS पातळी 50 ते 150 ppm खूप चांगले आहे. 150 ते 300 ppm पिण्यास योग्य व 300+ ppm filtering आवश्यकता आहे. pHची चाचणी कशी करावी? पाण्यात pH पट्टी 5 सेकंद ठेवा आणि रंग बदल तपासा. pH 7 तटस्थ उत्तम आहे. pH 7पेक्षा जास्त क्षारीय आहे. pH 7पेक्षा कमी आम्लीय आहे. चाचणी किट वापरून हार्डनेस किंवा क्लोरीन पातळी तपासा. प्रत्येक कीटकसोबत येणाऱ्या मार्गदर्शनानुसार चाचणी करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण घरच्या किंवा घरी पाण्याचे परीक्षण करू शकतो. जर पाण्यात काही समस्या आढळल्यास तर फिल्टरिंग यंत्रणा गरजेचे आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते.